वन विभागाचे आरएफओ करतात मनमानी गैरकारभार, शेख शहीद शेख कदीर यांचा आरोप. मध्य प्रदेशात लाकूड जास्तीचे घनफूट लाकडाचे असल्याने वाहन पकडले. संग्रामपूर आदिवासी भागातील वन विभागात अवैधरित्या वृक्षतोड होत असून काही व्यापारी वृक्ष तोडलेल्या लाकडाची वाहनातून लाकूड वाहनांची परवानगी घेतात, परंतु प्रत्यक्ष वन विभागाचे अधिकारी प्रत्यक्ष वाहतूक करताना पाहणी करीत नसून वाहतूक करीत असल्याने ह्या जळगाव जामोद आर एफ ओ काळे वन परिक्षेत्राधिकारी हे देवाणघेवाण तर हात ओले करीत नाहीत ना, असा आरोप करण्यात येत आहे. याबाबत शेख सईद शेख कदीर राष्ट्रीय अल्पसंख्याक पिछडा वर्ग यांनी आरोप करून दिलेल्या तक्रारीतून आरोप केला असून त्यांनी वनसंरक्षक अधिकारी बुलढाणा तसेच मुख्यमंत्री, वनमंत्री व वरिष्ठ अधिकाऱ्यांना तक्रार दाखल दिली आहे की संग्रामपूर तालुक्यातील आलेवळी प्रकल्पा येथे काही ठिकाणी मोठ्या प्रमाणात वृक्षतोड सुरू आहे. त्या ठिकाणी प्रत्यक्ष भेट देऊन स्पष्ट दिसले की वनपाल सावळे यांचा भ्रमणध्वनीद्वारे संपर्क केला असता त्यांनी व्हॉट्सअपवर पाठवले की त्या टीपी परवान्याची तारीख तीन सात दोन हजार पंचवीस होती, परंतु दिनांक सोळा आठ दोन हजार पंचवीस रोजी दुपारी बारा वाजता गेलो असता त्या ठिकाणी शेतकऱ्याच्या शेतात वृक्षतोड सुरू होती. त्यावेळी टीपी परवान्याची मुदत संपली होती. दिनांक बावीस आठ दोन हजार पंचवीस रोजी वाहतूक परवाना हा वाहतूकदार अयुब खान चांद खान यांना देण्यात आला होता. वाहतूक परवान्यामध्ये पंचवीस एक के जी बलडा असे नमूद होते. मग गाडी क्रमांक एम पी शून्य नऊ सहा नऊ सात दोन आहे, परंतु या गाडीत लाकडावर कोणतेही हॅम्बर दिसून आले नाही. आलेवाडी प्रकल्पात तेरा झाडांची कत्तल केली, परंतु ज्या झाडांची परवानगी होती याची वरिष्ठाकडून कोणतीही परवानगी टी पी घेण्यात आली नाही. तसेच बारा घनमी मीटर परवानगी असताना अंदाजे वीस ते पंचवीस घनमी लाकूड जास्त असू शकते, हे मी सर्वांना सांगितले. आपण तपासणी करू शकता. त्यावेळी त्यांनी फोन कट केला. याबाबत अनेकांना फोन केला, परंतु त्यांनी फोन उचलला नाही. अखेर मला मध्य प्रदेशातील बऱ्हाणपूर येथे फोन लावून सर्व माहिती सांगितली असता मध्य प्रदेशातील बऱ्हाणपूर नाका येथे गाडी थांबवून तपासणी केली. यावेळी सदर टीपी परवाना बनावटी वाहन परवाना असताना एकोणतीस घामी लाकूडमार आढळून आल्याने मध्य प्रदेशील बार बऱ्हाणपूर नाका येथे वन विभागात गुन्हा नोंदविण्यात आला. त्यामुळे महाराष्ट्रातील जळगाव जामोद वन विभागाचे आर एफ ओ काळे व इतरांनी संगमत करून आपला स्वार्थ साधून हात ओले करून घेतले आहेत. त्यामुळे संबंधित अधिकारी कर्मचाऱ्यांना कडक कारवाई होणे आवश्यक आहे, असेही शेख सईद शेख कदीर यांनी म्हटले आहे. संग्रामपूर व जळगाव ता तालुक्यात नेहमीच शेतकऱ्यांच्या शेतात तसेच वन विभागात वृक्षतोड सुरूच आहे. एकीकडे शासन कोटी वृक्ष लागवड करून कोट्यावधी रुपये खर्च करते आणि दुसरीकडे त्या वृक्ष लागवडीचे संगोपन न करता दुसरीकडे सर्रास अवैध वृक्षतोड होत आहे. ह्याकडे शासन व संबंधित वरिष्ठ अधिकाऱ्यांनी लक्ष देऊन कामात कुचराई करणाऱ्या अशा काळे नामाकेचा आरएफओवर कारवाई करणे आवश्यक.
जय हिंद, जय महाराष्ट्र. मी शेख सईद, अल्पसंख्याक पिछडा वर्ग, महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष. मला बावीस तारखेला माहिती भेटली, आलेवाडी डॅममधून जे मोहेचा आणि निंबाचा माल भरून ट्रक निघणार आहे. तसंच मी मध्य प प्रदेश आणि महाराष्ट्राच्या बॉर्डरवर निमखेडी नाका आहे, तटी माहिती घेतली की बाबा तटी ते गाडी थांबवा, परंतु तटी कोणीच आम्हाला भेटला नाही. त्याच्यानंतर मध्य प्रदेशचे आरेपू साहेब यायले फोन केला आणि त्यांना ते गाडी मध्य प्रदेशमध्ये थांबवली. टीपी तपासणी केल्यानंतर टीपीमध्ये बारा घनमीटर माल आढळून आला, परंतु गाडी तपासणी केल्यानंतर त्याच्यात एकोणतीस घनमीटर माल बऱ्हाणपूरचे आरेपू साहेब यांना त्याचा पिवार फाडला. तसंच आरेपू काळेसाहेब हे रुजू झाले तापासून याचे भ्रष्टाचाराचे खूप मोठे मोठे गंभीर प्रकरण बाहेर निघून राहिले, परंतु आरेपू साहेब एवढे ढीठ झालेले आहे आमचे की हे कोणत्याच प्रकारचा यायला डर आणि काही भे राहिला नाही. वनपाल साहेब, वनरक्षक आणि आरेपू साहेब तसेच नाकेवर जे वनरक्षक होता हे सर्वांना संगनमत करून जे प्रकरणाची कटिंग परमिशन नसताना त्यांना टीपी देण्यात आली आणि मध्य प्रदेश ते गाडी पाठवण्यात आलेली आहे. आम्ही D F O madam Suraj Gawas यायला मी लेखी तक्रार सादर केलेली आहे ऑनलाईन आणि मी बाय हँड बी देणार आहे. तसेच मी मध्य प्रदेशला लेखी तक्रार दाखल केली आणि भोपालले सी सी एफ ऑफिसली दाखल केली. आर एफ ओ काळेले तत्काळ चौकशी करून सस्पेंड करा आणि त्याच्यासोबत जे लोक त्याला साथ देणारे आहेत वनपाल वनरक्षक याच्यावर लवकर ना लवकर कारवाई करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या व ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आजच आमच्या सूर्या मराठी न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.